आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. आज शंकरलिंग देवस्थान मुचंडी जत येथे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या उपस्थितीत सुधारित म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे सादरीकरण तसेच नागरिकांच्या शंकेचे निरसन करण्यात आले. यावेळी अधीक्षक अभियंता पाटोळे साहेब, कार्यकारी अभियंता कोरे पाटील, इंजिनियर पाटील साहेब, आकाराम दादा मासाळ, संजय तेली, सरपंच लक्ष्मण जखगोंड, भाऊसाहेब दुधाळ, अनिल पाटील, सुभाष गोपी, सरपंच रमेश देवर्षी, शशिकांत पाटील तसेच सर्व मान्यवर शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.